परिवहन मंत्री अनिल परब यांनी एस टी कामगारांच्या तोंडाला पाणी पुसलेली आहे. ऐन दिवाळीच्या हंगामामध्ये सुद्धा गेल्या अनेक महिन्यांपासून एस टी कर्मचाऱ्यांचा संप हा सुरूच आहे आणि गेल्या चार महिन्यांपासून त्यांचे कुठल्याही प्रकारचे पगारपत्रके ही निघालेली नाही. दिवाळीच्या ऐन मोसमामध्ये सुद्धा अनिल परब यांनी घोषणा करून कर्मचाऱ्यांचा तोंडाला पाणी पुसलेली आहेत आणि भाजपाने याचा तीव्र निषेध केलेला आहे. भाजपाचे महाराष्ट्राचे प्रदेश प्रवक्ता असलेले शिवराय कुलकर्णी यांनी सुद्धा बडनेरा येथे आंदोलन उभारले.
मंत्र्याचं करायचं काय? कामगारांच्या मागण्यांना न्याय, कामगारांच्या मागण्यांना न्याय, कामगारांच्या मागण्यांना न्याय.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कुलकर्णी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एस टी कामगारांचं कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही.
मंत्र्याचं करायचं काय? परिवहन मंत्र्याचं करायचं काय? कामगारांच्या मागण्यांना न्याय, कामगारांच्या मागण्यांना न्याय, कामगारांच्या मागण्यांना न्याय.
या आंदोलनामध्ये एस टी कर्मचाऱ्यांसहित भाजपा पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपला सहभाग नोंदविला होता.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या पाठोपाठ एस टी कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या सुरू झाल्या. महाराष्ट्रातल्या एस टी कर्मचाऱ्यांवर अतिशय वाईट वेळ या राज्य सरकारने आणलेली आहे. परिवहन मंत्र्यांनी सर्व एस टीच्या अधिकाऱ्यांना अशा सूचना देऊन ठेवल्या आहेत की कोणीही एस टी कर्मचारी आपल्या न्याय्य मागण्यासाठी आंदोलन करणार असेल किंवा घोषणा देणार असेल किंवा आपल्या न्यायासाठी आवाज उठवणार असेल तर त्या सर्व कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, अशा तऱ्हेचे तुघलकी आदेश एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी खालच्या अधिकाऱ्यांना देऊन ठेवलेले आहे. त्याच्यामुळे ठिकठिकाणी खालच्या सर्व अधिकाऱ्यांनी अरेरावी सुरू केलेली आहे. परिवहन मंत्र्यांना परिवहनमधला री हा ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे हे देखील समजत नाही. एस टी कशी चालते, हे लोक कशी एस टी ग्रामीणांपर्यंत ग्रामीण लोकांपर्यंत पोहोचवतात, त्यासाठी यांना किती जीवाचं रान करावं लागतं, या कुठल्याही गोष्टीची गोष्टीची समज नसताना यांचं सगळ्यांचं शोषण या सरकारने सुरू केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी या सरकारचा निषेध करते. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत. आज आम्ही बडनेराच्या आगारामध्ये या एस टी कर्मचाऱ्यांसोबत त्यांच्या आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे. त्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत त्यांच्या लढ्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आमचे नेते माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तमाम एस टी कर्मचाऱ्यांना नम्र विनंती केलेली आहे, नम्र आवाहन केलेलं आहे की कोण्याही एस टी कर्मचाऱ्यांनी आपल्या या वाईट परिस्थितीमध्ये स्वतःला मृत्यूला कवटाळू नये, आत्महत्येचा दुर्दैवी निर्णय कोणी घेऊ नये, ही विनंती मी या कर्मचारी बांधवांना करतो. न्यायासाठी लढण्याची आपली परंपरा आहे, आपण लढू, न्याय मिळवू. कामगार एकजुटीचा.
Vidarbha news bureau, Amravati.